आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीचे पडघम जोरात वाजू लागले आहेत. 11 तारखेला आता आरक्षण सोडत आहे प्रभागांचं, त्यामुळं आता जोरात सगळेच पक्ष सक्रिय झाले आहेत. प्रत्येक पक्षाला आता तगडा उमेदवार हवा आहे आणि त्याच्या शोधात सध्या सगळे पक्षाचे नेते, पडद्यामागचे सूत्रधार हे आता शोधात आहेत ते तगड्या उमेदवारांच्या. कोणत्या प्रभागात कोणतं आरक्षण पडलं तर कोण उमेदवार असू शकेल, कोणाला आपल्या पक्षात घ्यावं लागेल, कोणाची बंडखोरी होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल, या सगळ्या संदर्भातल्या सध्या हालचाली विविध पक्षात सुरू आहेत. जे काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील सक्रिय झाले आहेत. दुसरीकडं शिवसेना उबाठाचे संजय पवार, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, विजय देवणे सक्रिय आहेत. याशिवाय शरद पवार गटाचे व्ही बी पाटील आणि आर के पवार सक्रिय आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीमध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशिवाय आमदार राजेश क्षीरसागर सक्रिय झाले आहेत. भाजपमध्ये जवळजवळ चंद्रकांत दादा पाटील जे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली खासदार धनंजय महाडिक, आमदार अंबल महाडिक, देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव, शहर अध्यक्ष विजय जाधव, प्राध्यापक जयंत पाटील, राहुल चिकोडे हे सगळे सक्रिय झाले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ आणि आदिल फराज सक्रिय आहेत. म्हणजे सगळ्या पक्षाचे नेते सध्या कोल्हापूर महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी, आपला महापौर करण्यासाठी, आपले अधिकाधिक सदस्य निवडून आणण्यासाठी सक्रिय झालेले आहेत. या सगळ्या घडामोडीत गेल्या 30 ते 35 वर्षे महापालिकेच्या निवडणुकीत किंवा विधानसभा लोकसभा निवडणुकीत प्रचंड सक्रिय असलेला एक कार्यकर्ता म्हणजे सुहास लटोरे उर्फ अण्णा. सुहास लटोरे मात्र या सगळ्या प्रक्रियेत दिसत नाहीत, त्यामुळे तीच आता कोल्हापुरात शहरात चर्चा आहे, अण्णा गेले कुठे? कारण सुहास लटोरे 1990ला नगरसेवक झाले. 95 पासून जवळ महाडिक गटाचे खंदे समर्थक, महाडिक गटाचे सूत्रधार म्हणून लटोरे यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. कारण महादेवराव महाडिक यांची महापालिकेत जेव्हा सत्ता होती जवळजवळ 20 ते 25 वर्षे, तेव्हा प्रमुख सूत्रधार या सत्तेमागचे जे होते ते सुहास लटोरे आणि प्राध्यापक जयंत पाटील. म्हणजे महापौर असू दे, उपमहापौर असू दे, इतर पदाधिकारी असू दे, अंतिम निर्णय महादेवराव महाडिक साहेबांचा असायचा, पण नाव पोचवण्याची जबाबदारी या दोघांच्यावर असायची. त्यामुळे लटोरे आणि जयंत पाटील या दोघांच्या शब्दाला तेव्हा किंमत होती, तेच पडद्यामागचे खरे सूत्रधार होते. लटोरेंनी यापूर्वी अनेक निवडणुकीत सक्रिय सहभाग नोंदवला. म्हणजे अगदी सुरेश साळोखे आमदार झाले तेव्हा, मालोजीराजे आमदार झाले तेव्हा, आणि सगळ्यात विशेष म्हणजे सदाशिवराव मंडलिक जेव्हा अपक्ष उभारून खासदार झाले तेव्हा सुनील मोदी आणि सुहास लटोरे हे दोन खंदे समर्थक त्यांच्या सोबत होते, पडद्यामागची सगळी सूत्र हलवायला. जे 2014ला जेव्हा खासदार धनंजय महाडिक झाले किंवा आमदार अमल महाडिक झाले तेव्हाही पडद्यामागची काही सूत्र सुहास लटोरे यांनीच हलवली होती. जिल्हा बँकेत अनिल पाटलांचा विजय असू दे तेव्हाही सूत्रधार होते सुहास लटोरे. म्हणजे भाजप असू दे किंवा महाडिक गट असू दे किंवा अन्य काहींच्या विजयात पडद्यामागची सूत्र हलवण्यात सुहास लटोरे यांचा निश्चितपणे सिंहाचा वाटा असायचा. अगदी काही महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पडद्यामागची सगळी सूत्र सुहास लटोरे यांनी हलवली. गेल्यावेळी महापालिका निवडणुकीत भाजप आणि ताराराणी लढली, 33 नगरसेवक निवडून आणले, तेव्हाही सुहास लटोरे यांचा वाटा निश्चितपणे होता, कारण जवळजवळ 17 चेहरे असे होते की ती नवोदित होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर एवढे 30-35 वर्षे महाडिक गटाच्या वतीनं सक्रिय असणारे, गेले काही वर्षे भाजपच्या वतीनं सक्रिय असणारे आणि विशेषतः माजी आमदार महादेवराव महाडिक यांना गुरु मानणारे चंद्रकांतदादा पाटील जे मंत्री आहेत त्यांच्याविषयी सातत्यानं कृतज्ञता व्यक्त करणारे सुहास लटोरे या निवडणुकीत मात्र गेले कुठे, आहेत कुठे, अशी चर्चा, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण एवढी वर्षे सक्रिय असणारे सुहास लटोरे आता मात्र या महापालिकेच्या एकूण निवडणुकीच्या धामधुमीत पडद्यामागं आता प्रचंड हालचाली सुरू आहेत. अनेकांचा प्रवेश घडवून आणला जात आहे, काहींची बंडखोरी होऊ नये म्हणून प्रयत्न सुरू आहेत, विविध पक्षातली काही बलाढ्य उमेदवार फोडाफोडीचं काम सुरू आहे. भाजपमध्ये गेल्या काही 2-3 महिन्यात अनेक बलाढ्य उमेदवार आणण्यात आले, शिंदे सेनेत काही उमेदवार गेले. या सगळ्या घडामोडीत सुहास लटोरे मात्र चार हात लांब आहेत. त्याची कारणं काय याची चर्चा सुरू झालेली आहे. कारण आता निवडून 11 तारखेला आरक्षण पडेल प्रभागांचं, त्यानंतर अधिक घडामोडी जोरात सुरू होतील. या घडामोडीत तरी सुहास लटोरे सहभागी होणार का किंवा अन्य काय ते निर्णय घेणार याची उत्सुकता आहे. म्हणजे एकूणच भाजपमध्ये जे आत्ता सक्रिय आहेत, म्हणजे खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, महेश जाधव, विजय जाधव, प्राध्यापक जयंत पाटील, राहुल चिकोडे ही नेते मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत. 4 दिवसापूर्वीच खासदार महाडिक यांनी सांगितले की आता दिवाळी झाल्या झाल्या मोठा बॉम्ब फुटणार, अनेक जण आपल्या भाजपमध्ये येणार आहेत.
म्हणजे भाजपची ताकद निश्चितपणे वाढणार आहे, कारण आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, ताकद राज्यात सत्ता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भाजपची एकीकडे ताकद वाढत असताना सुहास लटोरे यांच्याकडे दुर्लक्ष झालं आहे का? ते का सक्रिय होत नाहीत? काय घडलं असेल याची आता पडद्यामागे मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली आहे. ही चर्चा जोपर्यंत ते सक्रिय होत नाहीत तोपर्यंत निश्चितपणे सुरू राहील. कोल्हापूर शहरातील एकूण राजकारणाचा खडानखडा माहीत असलेले, गल्लीबोळात संपर्क असलेले, मंडळांशी कार्यकर्त्याशी संपर्क असलेले कार्यकर्ता म्हणजे सुहास लटोरे यांचं नाव घ्यावं लागेल, कारण अनेक निवडणुकीत त्यांनी या माहितीच्या संपर्काच्या जोरावर अनेकांना निवडून दिलेलं आहे. त्यामुळे आता सुहास लटोरे यांची महापालिका निवडणुकीत कोणती भूमिका असणार याची उत्सुकता निश्चितपणे आहे. सुहास लटोरे आता गायब आहेत का? ते का गायब आहेत? पडद्यामागची सूत्र का हलवत नाहीत? भाजप त्यांना का बोलवत नाही किंवा महायुती त्यांच्यापर्यंत काही संवाद साधलाय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला काही दिवसात मिळतील. सध्या तरी महापालिकेसंदर्भातल्या राजकीय घडामोडी आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.